इचलकरंजी मनपा पहिला महापौर कोणाचा? महाराष्ट्राच्या औद्योगिक नकाशावर ठळकपणे नमूद ओळखलं जाणारं इचलकरंजी शहर आता एका ऐतिहासिक टप्प्यावर उभं आहे. नगरपालिका ते महानगरपालिका असा प्रवास पूर्ण केलेल्या इचलकरंजीत पहिल्यांदाच महानगरपालिका निवडणूक होत असून या निवडणुकीकडे केवळ राजकीय लढत म्हणून नव्हे, तर शहराच्या पुढील अनेक दशकांच्या विकासाचा निर्णय म्हणून पाहिलं जात आहे. नवीन महापालिका, नवी रचना. इचलकरंजी महापालिकेत एकूण 65 नगरसेवकांची निवड होणार आहे. शहर एकूण 16 प्रभागामध्ये विभागण्यात आले आहे. बहुसदस्यीय प्रभाग पद्धतीमुळे 64 प्रभागात प्रत्येकी चार आणि एका प्रभागात पाच सदस्य निवडले जाणार आहेत. महिलांसाठी मोठ्या प्रमाणात आरक्षण देण्यात आले असून यामुळे महापालिकेतील महिलांचा सहभाग लक्षणीय वाढणार आहे. महापालिका असताना इचलकरंजीत स्थानिक आघाड्या, अपक्ष उमेदवार आणि प्रमुख राज्यस्तरीय पक्ष यांचा प्रभाव दिसून येत होता. मात्र महापालिका झाल्यानंतर भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्यात थेट लढत पाहायला मिळत आहे. काही प्रभागात महायुतीतील अंतर्गत संघर्षही चर्चेचा विषय ठरत आहे. याआधी इचलकरंजी महानगरपालिकेसाठी 2016 साली निवडणूक झाली होती. त्यावेळी भाजपच्या अलका स्वामी या लोकनियुक्त नगराध्यक्ष ठरल्या होत्या. तर त्यावेळचे काँग्रेसमध्ये असलेले प्रकाश आवाडे आता भाजपमध्ये आले आहेत. त्यामुळे पुत्र राहुल आवाडे हे आता आमदार आहेत.